हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं हर्षदास किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत शेंगड्याची भाजी. तुमच्या इकडे या भाजीला काय नाव आहे ते या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी इथे स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे शेंगा. आता त्या कट करून घ्यायच्या आपल्याला. त्याचे दोन्हीकडचे देठ काढून घ्यायचे सर्वप्रथम आणि अशा प्रकारे त्याला कट करून घ्यायचे. इथे मी शेंगा कट करून घेतल्या आहे. नंतर त्या आपल्याला एका पॅनमध्ये तेल टाकून त्याला छान फ्राय करून घ्यायचे आहे. फ्राय केल्यामुळे त्याची टेस्ट अजूनही छान येते, त्याच्यामुळे अगोदर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत त्या. या पद्धतीने शेंगा मी फ्राय केलेल्या आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं. नंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण आणि मी चार हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलं आहे ते पण टाकलेलं आहे. हिरवी मिरची तिखट असल्यामुळे मी त्याच्यामध्ये ते तिखट लाल तिखट ॲड केलेलं नाही. हवं असल्यास तुम्ही ते सुद्धा ॲड करू शकता. आणि हळद टाकलेली आहे मी. नंतर छान शेंगा परतवल्यानंतर मीठ ॲड करून घ्यायचं आपल्याला आणि भाजी शिजेल इतपत थोडंसं पाणी म्हणजे अर्धा ग्लास पाणी मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. इथे पूर्ण पाणी आता त्याचं आटलेलं आहे आणि बघू शकता इथे त्याला तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचा कूट त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मी तीन चमचे शेंगदाण्याचा कूट त्याच्यामध्ये टाकलेला आहे. खूप छान लागते ही भाजी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.